नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कारेगाव ते शिरूर बायपास रस्त्यावरील स्पीड ब्रेकरची तपासणी करावी, संजय पाचंगे यांची मागणी. कारेगाव ते शिरूर बायपास रस्त्यावरील चुकीच्या पद्धतीने बसविलेल्या स्पीड ब्रेकरची तपासणी करून चुकीचे स्पीड ब्रेकर हटविण्याची मागणी भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय शिवाजीराव पाचंगे यांनी केली आहे. याबाबत प्रसिद्धीस दिलेल्या निवेदनात पाचंगे यांनी म्हटले आहे की, पुणे शहर महामार्गावरील शिक्रापूर ते शिरूर हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. 2010 साली टोल बंद झाला. त्यानंतर किरकोळ दुरुस्ती करण्यापलीकडे जवळपास 14 वर्षात सार्वजनिक बांधकाम विभागाने हा रस्ता अक्षरशः वाऱ्यावर सोडून दिला आहे. त्यातच कोणत्याही तज्ज्ञांची मदत न घेता या भागात ठिकठिकाणी चुकीच्या पद्धतीने चुकीच्या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसविण्यात आल्याने दररोज मोठ्या प्रमाणात अपघात होत असून वाहनांचेही नुकसान होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र बघ्याची भूमिका घेत आहेत. पुणे शिरूर रस्त्यावरील शिक्रापूर ते शिरूर स्पीड ब्रेकरचे 15 दिवसात ऑडिट करून तज्ज्ञांची मदत घेऊन चुकीच्या पद्धतीने चुकीच्या ठिकाणी बसविण्यात आलेले स्पीड ब्रेकर हटविण्यात यावे. रस्त्यावरील अपघात रोखण्यासाठी ठोस व अचूक उपाययोजना करावी, अशी मागणी पाचंगे यांनी निवेदनात केली आहे. प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.